सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
कोल्हापूरवाला सलमान ट्रेनर याचा अशोक स्तंभ परिसरात संताजी मंगल कार्यालय येथील आयोजित कार्यक्रम भारतीय जनता पक्षाचे उत्तर महाराष्ट्र सरचिटणीस आणि भारतीय जनता पक्ष कामगार मोर्चाचे शहराध्यक्ष व्यंकटेश मोरे यांनी बंद पाडला आहे. कोणत्याही प्रकारचे वैद्यकीय प्रमाणपत्र नसल्यानं लोकांची लूट आणि त्यामुळे होणारे साईड इफेक्ट्स यापासून कोणालाही त्रास होऊ नये, तसंच कोल्हापूरमध्ये या कार्यक्रमाबाबत महापालिका आणि पोलिसांनी गुन्हे दाखल केलेले आहेत असं व्यंकटेश मोरे यांनी सांगितलंय. नाशिककरांनी योगा किंवा तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेऊनच तुमच्या समस्यांवर उपचार करावेत असा सल्ला यावेळी व्यंकटेश मोरे यांनी दिला आहे. या कार्यक्रमासाठी कोल्हापूरमध्ये नागरिकांकडून तीनशे रुपये आणि किटचे बाराशे रुपये घेतले जात असत, मात्र नाशिककरांकडून सातशे रुपये फी आणि किटचे तीन हजार रुपये घेऊन नाशिककरांची लूट होत असल्यामुळे व्यंकटेश मोरे यांनी सलमान याचा कार्यक्रम बंद पाडलेला आहे. यासाठी आलेल्या सर्व नागरिकांना सहमती देत आम्हाला हे नको असे सांगून आमचे पैसे परत मिळावे यासाठी आग्रह धरण्यात आला. व्यंकटेश मोरे यांनी आयोजकांना नागरिकांचे पैसे परत द्या सांगितल्यानंतर नागरिकांचे पैसे परत केले जात आहेत.
मध्ये यांच्यावर केस झालेली नगरपालिकेची. उद्या जर कधी काही साईड इफेक्ट झाले, तुमचा परिवार, बायका, पोरं काही पण होऊ शकतं. म्हणून तुम्हाला माझी हात जोडून विनंती, कोणते पैसे परत घेऊ आपण, सगळ्यांचे पैसे परत घ्या.
परत घ्या, परत घ्या पैसे.
एकाने सुद्धा इथं औषध लावू नका. ते इथं पोलीस येऊ द्या, कोणाला यायचं येऊ द्या, तुम्हाला सांगून देतो, तुम्ही सर्टिफिकेट दाखवा. हे असे भोलू धंदे जर कधी दवाखाने मोठमोठ्या डॉक्टरांनी M B B S M D झाले नसते ताई. काय हे तुम्ही बाकी कुठं करा, आमच्या इथं चालणार नाही, आमचा शब्द आहे. हे बंद करा, चला चला. आणि तुमचे सगळ्यांचे पैसे घेऊन टाका लाईनीत.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.